Good morning, everyone. Uh, I am Mridula Narale. On behalf of Tilak Maharashtra Vidyapeeth, I welcome the team of upcoming Marathi movie Delivery Boy. Welcome. Now I request uh, Mayuresh sir to felicitate uh, Prathamesh Parab sir. Now I request Head of Skill Department Doctor Dheeraj Singh sir to please felicitate our today's guest, Prithvik sir and Ankita Lande Patil ma'am. मी आता प्रथमेश सरांना रिक्वेस्ट करते की तुम्ही प्लीज येऊन तुमच्या मूवीबद्दल आम्हाला डिटेलमध्ये सांगावं.
ह्याच्यात मी लोकांना दिसतोय का आता? ह्याच्यात दिसतोय का मी? दिसतोय ना? तर पहिलं तर कॉलेजचे खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला प्रमोशन करायची संधी दिली. आणि मी स्वतः पार्ले टिळकचा म्हणजे परांजपे विद्यालयाचा स्टुडंट आहे. सो त्याच्यामुळे इथे येऊन आणि मास कम्युनिकेशनचे स्टुडंट आहात सगळे, सो तुमचं एक नातं आहे सिनेमाबद्दल किंवा सिनेमाशी. आणि आमचा जो सिनेमा आहे डिलिव्हरी बॉय येत्या नऊ फेब्रुवारीला रिलीज होतोय आणि त्याच्यात माझी जी भूमिका आहे, दिगंबर कानतोडे असं नाव आहे माझं. आणि दिगंबर कानतोडे हा हात पण तोडतो आणि पाय पण तोडतो. आता तुम्हाला तुम्हाला ट्रेलरमध्ये ऐकायला मिळेलच. सो यासाठी तुमच्या भावाने जिम लावली होती थोडीशी. एक वर्षाची फी भरून दोन महिने जिमला गेलो सिनेमाच्या आधी, कारण ते पण गरजेचं होतं आणि थोडंसं वेगळं काम करणे पण गरजेचं होतं. सो तो प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो सिनेमा आहे तो मला असं वाटतं की माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण याचा याच्यातला जो विषय आहे, म्हणजे तुम्ही माझा बालक पालक बघितला असेल, टकाटक बघितलेला असेल, त्याच्यात जे विषय होते ते खूप इम्पॉर्टंट होते समाजासाठी. तसंच हा जो सिनेमा आहे तो सरोगसीवर आहे आणि सरोगसीवर जरी असला तरी या सिनेमात हा सिनेमा जो आहे तो फॅमिली सिनेमा आहे आणि फॅमिली एंटरटेनिंगचा सिनेमा आहे. कारण या सिनेमात बऱ्याचदा आम्ही या सिनेमाचं नरेशन घेतलं आणि नरेशन करत असताना मला असं कळलं की ज्या बायांना मूलबाळ होत नाही त्या बायांना समाजात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बोलवलं जात नाही. सो हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोल नाही बोलवलं जात नाही, कुठलाच स्पेशल काही बायकांचा कार्यक्रम असेल तर त्यांना तिकडे बोलवलं जात नाही. सो मला असं झालं की त्यांना किती वाईट वाटत असेल आणि त्यांना असं वाटत असेल की बापरे, म्हणजे फॅमिलीकडनं तर त्यांना प्रेशर असेल, समाजाकडनं त्यांना प्रेशर असेल. सो त्याच्यामुळे मला असं वाटलं की हा विषय लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि हा सिनेमा करत असताना आम्हाला एक जाणवलं की आई होणं किंवा बाळ जन्माला घालणं हे पेनफुल आहेच, पण आई न होणं हे जास्त पेनफुल आहे. सो समाज सतत काही ना काहीतरी टोमणे मारत राहतो. आता बायकांना वांज म्हटलं जातं आणि स्पेशली या सिनेमाचं आम्ही नाव डिलिव्हरी बॉय असं का ठेवलंय, कारण जनरली असं होतं की बायकांचा सिनेमा म्हटला बायकाच जाऊन बघतात. सो आम्हाला तसं नको आहे. आम्हाला असं वाटतंय की यंगस्टर्स जे आहेत त्यांनी पण हा सिनेमा बघितला पाहिजे, कारण जोपर्यंत पुरुषांना कळत नाही की हे प्रॉब्लेम्स आहेत बायकांच्या आयुष्यात तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आणि जनरली आपण म्हणतो ना, एखादा पुरुष जर सक्सेसफुल झाला तर बाई त्याच्या मागे खंबीरपणे उभी असते, पण बायकांच्या आयुष्यात जेव्हा प्रॉब्लेम होतो तेव्हा एखादा पुरुष, तिचा हजबंड जरी तिच्या मागे खंबीरपणे उभा राहिला तर तिला तो प्रॉब्लेम वाटत नाही. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा सिनेमा करावासा वाटला आणि एक वेगळा विषय आणि एक वेगळ्या प्रकारे मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आणि कुठेही समाज प्रबोधन किंवा लेक्चर्स या सिनेमात नाही, एंटरटेनिंग आहे, मजा आहे, मस्ती आहे. दोन पी पी आहेत, प्रथमेश परब आहे, पृथ्वी प्रताप आहे, सो त्याच्यामुळे कॉमेडी तर आहेच. आणि तुम्ही ट्रेलर बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की हा विषय बालक पालक तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल किंवा टाइमपास सगळ्यांनी बघितलेला असेल. तो ज्या प्रकारे ते विषय मांडलेले होते एंटरटेन पद्धतीने तसंच मांडण्याचा प्रयत्न आहे. आणि फार काही बोर करत नाही, तुम्हाला ट्रेलर दाखवतो आणि एक टाइमपास मधला डायलॉग तुम्हाला ऐकून दाखवतो. अरे हम गरीब हुए तो क्या हुए, दिल से आमिर है आमिर, अरे हम काले हुए तो क्या हुए, दिल वाले हैं, हम तेरे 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 चाहने वाले हैं. अरे हम जिएंगे अपनी मर्जी से और तुम पर मरेंगे भी अपनी मर्जी से, चले हवा दे. आणि हा हा जो सिनेमा आहे ना तो नऊ फेब्रुवारी रिलीज होतोय आणि चौदा फेब्रुवारीला काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळे सिंगल लोक बोलतात काय आहे, तर रक्षाबंधन आहे त्या दिवशी. तर त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी प्लीज तुमची जर कोणी गर्लफ्रेंड असेल, बॉयफ्रेंड असेल, म्हणजे मुलांची म्हणतोय मी, शिक्षक शिक्षकांची बायको असेल, फॅमिली असेल, त्यांच्यासोबत जा. आणि शिक्षकांची पण असेल तर ते पण जाऊ शकतात, मला काय आम्हाला तसं काही घेणं देणं नाही. पण पण मला असं वाटतं हा सिनेमा जो आहे ना तो तुम्ही फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता असा सिनेमा आहे. आणि विषय जरी सरोगसीचा असला तरी पण हा सिनेमा जेवढा फॅमिलीचा होईल याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही प्लीज प्लीज हा सिनेमाला या सिनेमाला खूप जास्त प्रेम करा, जसं तुम्ही मागच्या सगळ्या माझ्या सिनेमांना केलेलं आहे. आणि मी पण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्लीज तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही आता जर एखादा ट्रेलर बघाल किंवा गाणी बघाल तर तुम्ही यूट्यूबला जाऊन पण हे ट्रेलर आणि गाणी बघा, त्याला लाईक करा, शेअर करा, कारण तिथे पण ते येणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर ट्रेलर आवडला तर तुम्ही इथे तर तुम्ही आम्हाला सांगायलाच चांगला वाटतोय, पण तुम्ही ट्रेलरवर जाऊन यूट्यूबला जाऊन कमेंट करा, ते पण गरजेचं आहे. आणि बुक माय शोला जाऊन I am interested असं एक क्लिक करा, कारण ते पण आमच्यासाठी गरजेचं आहे. कारण सिनेमाची हवा करण्यासाठी, जसं चला हवा येऊ दे आम्ही म्हणतो, तसं हवा करण्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे आणि तुम्ही मदत कराल, कराल ना? येस. सो नक्की हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा आणि फॅमिलीसोबत बघा. Thank you so much. Thank you.
Thank you so much sir. तुमचं बोलणं ऐकून आमची अजून एक्साइटमेंट वाढली हा मूवी बघण्यासाठी. अ, मी आता पृथ्वीक सरांना बोलवते.
सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनूनच्या मध्ये जे असेल ते, <laughs> कारण आमच्या डोळ्यावर झोप आहे आणि तुमच्याकडे I guess खूप प्रेशर आहे. आता शिकवायचं पण आहे, शिकायचं पण आहे, इव्हेंट्स पण करायचं, सगळं आहे. जास्त काही बोलणार नाही, जास्त वेळ घेणार नाही. प्रथमेशने सगळं सांगितलेलं आहे सिनेमाबद्दल. खरं तर ही माझी पहिली फिल्म आहे, मी डेब्यू करतोय फिल्म्समध्ये या फिल्म थ्रू डिलिव्हरी बॉय. त्यामुळे अंकिता लांडे पाटील, प्रथमेश परब यांच्यासोबत काम करताना मजा आलेलीच आहे. आता आम्ही काय मजा केली आहे, त्याच्यात काय गंमत असणार आहे, काय विनोद असणार आहे, तुम्ही हास्य जत्रा तर पाहत असालच, पाह तर तुम्ही हास्य जत्रेत आम्हाला विनोद करताना पाहताच, पण सिनेमात आम्ही अजून एक पद्धत अवलंबली आहे असं मी म्हणीन. एक वेगळ्या पद्धतीचा विनोद करण्याचा प्रयत्न केलाय. प्रथमेश सोबत मी सतत असतो. प्रथमेश भाऊचं कॅरेक्टर करतोय मी. माझ्या पात्राचं नाव सांगेन तुम्हाला. माझ्या पात्राचं नाव आहे चोच्या. मी मी व्यवस्थित शब्द बोलतोय, चोचा हेच माझ्या पात्राचं नाव आहे. तर <laughs> हा चोचा याचं नाव असं का आहे, तो कसा जगतो, हे तुम्हाला तुम्ही सिनेमा बघितल्यानंतर कळेलच. सिनेमा अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलतो, सरोगसीवरती बोलतो आणि सिनेमात खऱ्या अर्थाने आम्ही खूप एंटरटेनिंग फिल्म केलेली आहे, खूप ह्युमरस फिल्म आहे. अजिबात असं हे बोर आहे असं काही केलेलं नाही आहे. तुम्हाला मिनटा मिनटाला मजा येतेच. पण त्याचबरोबर आम्ही समाजाला एक प्रश्नसुद्धा विचारला आहे की एखाद्या बाईला जर जर तिच्याकडे आई पण नसेल तर तिच्याकडे बाई पण नाही आहे का, असा एक प्रश्न आम्ही समाजाला केलेला आहे. आणि जसं प्रथमेश म्हणाला की डिलिव्हरी बॉय हे जे नाव आहे ते यासाठी आहे कारण स्त्रियांचे प्रॉब्लेम स्त्रिया स्त्रियांना सांगतात, ते त्या पद्धतीने सॉल्व्ह होतात, पण ते जेव्हा पुरुषांपर्यंत येतात तेव्हा पुरुष त्याच्यावरती काय स्टँड घेऊ शकतो. आत्ता आपण असं म्हणतो ना की पुरुष आणि स्त्री समानता, खांद्याला खांदा लावून आपण आहोत आणि वगैरे वगैरे, पण ते खरंच आहे का, ते इम्प्लिमेंट केलंय का, ते इम्प्लिमेंट करण्यासाठी आपण काय करायला हवं हे आम्ही सांगतोय आणि ते पुरुषांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगतोय. त्यामुळे surrogacy, delivery, pregnancy, menstrual cycle ह्या सगळ्या टर्म्स जरी बायकांशी रिलेटेड असल्या तरी पुरुषांनी त्याच्याकडे प्रगल्भतेने पाहिलं तर कदाचित समाज अजून प्रगल्भ होईल. आणि म्हणूनच हा सिनेमा करण्याचा घाट. तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी प्लीज नऊ फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या थिएटर्समध्ये जा आणि डिलिव्हरी बॉय पहा. जसं प्रथमेश म्हणाला की चौदा फेब्रुवारी फार महत्त्वाचा दिवस आहे आपल्या आयुष्यात. मी सुद्धा माझ्या मित्रांसोबत हां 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 हा सिनेमा पाहायला जाणार आहे पुन्हा, जरी माझा सिनेमा असला. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांसोबत, <laughs> आईसोबत, बहिणीसोबत, बहिणीच्या बहिणीसोबत, मैत्रिणीसोबत <laughs> हा सिनेमा पाहायला जा. जोक्स अपार्ट, पण सगळ्यांनाच ही विनंती आहे, विद्यार्थी, शिक्षक सगळे, हा सिनेमा एक कुठला तरी रॅन्डम सिनेमा आलाय म्हणून पाहूया असा नाही आहे. हा सिनेमा एंटरटेन तर करणारच आहे. अण्णाभाऊ साठे असतील, खुद्द टिळक असतील, पण प्रत्येकाने आपल्या लेखणीतनं, आपल्या कार्यातनं सतत एक गोष्ट करत राहिली आहे, ती म्हणजे मनोरंजन होतंच, पण त्याचबरोबर प्रबोधन सुद्धा होतं. आणि आम्हाला असं वाटतं की जसं प्रथमेश म्हणाला, आम्ही खूप हॅमर नाही केलं की आम्हाला प्रबोधन करायचं आहे, प्रबोधन करायचं आहे, पण त्याला एक झालर आहे, त्याला त्या प्रबोधनाची एक झालर आहे. आपल्याला हा विषय किमान आजूबाजूला बोलताना माहीत असावा. मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये माहिती असतं सरोगसी काय, खेड्यापाड्यातल्या लोकांना माहीत नसतं सरोगसी काय, ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवावं. आणि त्याच्यात काही हानी नुकसान वगैरे असं काही नाही आहे, त्यामुळे तो विषय तितक्याच हलक्या फुलक्या पद्धतीने त्यांना कळावा म्हणून आम्ही तसा गावाखेड्यातला एक सिनेमा केलेला आहे, जो तुम्हाला आवडेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि thank you so much, थोडंसं लक्ष दिलं, थोडंसं नाही दिलं, त्यामुळे thank you.
Thank you so much sir, ma'am, तुम्ही वेळात वेळ काढून इथं आला आणि तुमच्या मूवीबद्दल आमच्या सगळ्यांना सांगितलं. आणि हा खूप जास्त इम्पॉर्टंट टॉपिक आहे पुढं येण्यासाठी आणि लोकांना कळण्यासाठी, आणि त्याच्यासाठी मनपूर्वक आभार तुमच्या सगळ्यांचे. अ, मी तुमच्या तिघांना रिक्वेस्ट करते जरा पुढे येऊन बसायला, म्हणजे आपण ट्रेलर सगळ्यांनी सोबत बघता येईल आपल्याला.
दिगंबर कानतोडे, हा कानतोडे हात पण तोडतो आणि पाय पण तोडतो.
भाऊचा स्वॅग भारी, भाऊची स्टाईल भारी, भाऊच्या एंट्रीला वाजू दे शाही तुतारी.
डॉक्टर अमृता देशमुख.
हे असली कुठे डॉक्टर असते काय?
ए, मला आहे ना हॉस्पिटल उघडायचे, मोठी जागा पाहिजे. मी सरळ पाच वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट करायला पण रेडी आहे आणि पन्नास हजार भाडं पण देईन.
किती बोलले रे? पन्नास हजार. हे असलं कसलं हॉस्पिटल टाकते रे? आपल्या गावात धड दुकान पण चालत नसते. ममता काय पण वाचील, फर्टी लिटर सेंटर असे ते मला माहित नाही.
फर्टी उलटी हा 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 म्हणजे काय
कसलं हॉस्पिटल आहे?
माहितीचे पैसे लागतील.
पाच
प- पाच रुपये. समजा नवरा बायकोला पोर होत नसल, च्या आईच्या पोटात एवढ्या पैशांमध्ये एवढंच मिळणार.
हा
आपण तुम्हाला या कामात लय मदत करू शकतो.
तू माझी मदत का करणार?
प्रत्येक बाई माग तुम्ही आम्हाला कमिशन द्यायचं. मी वहिनींसाठी काम आणले. नऊ महिने त्या बाळाला पोटात वाढवायचं आणि त्या बदल्यात पैसे घ्यायचे.
भाऊ मी गाडी काढतो. थांब की थांब की.
डॉक्टर होताना स्वप्न होतं, ज्या बाईला आई पण अनुभवता येत नाही तिला ते सुख द्यायचं. अजून खूप जणांच्या झोळीत हा आनंद टाकायचा आहे.
हळूहळू पाऊल उमले, हळूहळू फुटणार पान्हा.
मला तुझ्यासारखाच एक माणूस पाहिजे, सरोगेट मदर सप्लाय करणार. मला मुलीही चालतील रे, तिकडे मिळतात त्यापेक्षा तिप्पट देईन. तुझ्यामुळे माझा धंदा कमी झालाय, बंद करून टाकीन मी हे सगळं. हा शेवटचा चान्स समज, नाही तर वॉर्निंग.
तुम्ही डॉक्टर आहात?
तुम्ही?
मी? <laughs> हा, डॉक्टर दिगंबर, एमबीबीएस.
भाऊचा नाद खुळा.